श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी व परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया असे पहिले भव्य शिबिर दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी संपन्न झाले. या शिबिराला मिळालेला नागरिकांचा उदंड प्रतिसाद तसेच या शिबिरात चाळीस ते पंचेचाळीस जणांवर पनवेल येथे यशस्वी मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. तर दुसऱ्यांदा पुन्हा नागरिकांनी मोठा प्रतिसाद देत तब्बल पाचशे रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यातील पंचेचाळीस जणांची शस्त्रक्रिया पनवेल येथे होणार असल्याची माहिती ट्रस्टच्या वतीनं देण्यात आली आहे. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांच्या नात तथा ट्रस्टच्या अध्यक्ष शैलजाताई शिंदे गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मा वाटप अशा भव्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला शिर्डी परिसरातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला असून या साई सेवेच्या कार्याला साईबाबांच्या आशीर्वादाने यापुढील काळात देखील असेच सुरू ठेवू असं आश्वासन श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांचे पणतू तथा ट्रस्टचे विश्वस्त अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, सौ संगीता अरुणराव गायकवाड पाटील, साई नाईन ग्रुपचे संस्थापक व शिबिराचे संयोजक साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांनी दिले आहे.
अ, श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे तर- अ, ट्रस्टतर्फे आज अ, मोतीबिंदू मुक्त शिर्डी अभियान अंतर्गत अ, नेत्र शिबिर आयोजित केलेले आहे. तर या शिबिराचं आजचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे माझ्या सासूबाई आणि लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या अध्यक्ष अ, ल- शैलजाताई गायकवाड यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्त हे नेत्रबिंदू अ, नेत्रबिंदू मु- म्हणजे मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान हा हे आमचं मागचं ब्रीद वाक्य होतं. आजचं ब्रीद ब्रीद वाक्य हे अ, साई अ, नेत्रसेवा ही साई सेवा हे ब्रीद वाक्य घेऊन आम्ही आमचं हे दुसरं विजन चालू केलेलं आहे. तर अ, आज आम्हाला या शिबिराचा चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. तीनशे ते चारशे अ, नेत्र अ, ज्यांना नेत्र अ, म्हणजे त्रास आहे मोतीबिंदूचा किंवा द- डोळ्यांचा, त्यांनी या शिबिराचा फायदा घेतलेला आहे. आणि जवळजवळ चाळीस ते पन्नास अ, अ, नेत्र <clears throat> ज्यांना अ, रुग्ण आहेत त्यांना ते अ, आज ऑपरेशनला घेऊन जाणार आहेत.
साईराम. मी अरुण शिंदे गायकवाड, लक्ष्मीबाई शिंदेचा पणतू आहे व शैलजाताई गायकवाड ज्यांचा आज अठ्ठ्याहत्तरवा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा अ, दुसऱ्यांदा हा शिबिर आयोजित करीत आहोत, ज्यामध्ये डोळ्याचे चेकअप व मोतीबिंदू ऑपरेशन सर्वांसाठी हे मोफत ठेवलेले आहे. या वर्षातला हा दुसरा कॅम्प आहे आणि हे काम आणि नेत्रसेवा ही साई सेवा आहे हे ब्रीद वाक्य मानून आम्ही ही सेवा अविरतपणे चालू ठेवणार आहे. तर परिसरातील सर्व साई भक्तांनी तसेच ग्रामस्थांनी अ, साई स- अ, बाकीचे इतर परिसरातील सुद्धा रुग्णांनी याचा लाभ घ्या घ्या- घेण्यात यावा. आज सुद्धा येथे असंख्य साई भक्त आलेले आहेत, अ, ग्रामस्थ आलेले आहेत, तर यांनी सर्वांनी याचा लाभ घेत आहेत. जो कॅम्प चोवीस फेब्रुवारी झालेला होता आणि आज थर्ड तीन एप्रिलला हा दुसरा कॅम्प होत आहे. तर त्या पहिल्या कॅम्पमध्ये जवळजवळ चार साडेचारशे ते पाचशे लोकांनी डोळ्याचे चेकअप केले आणि जवळजवळ तीस ते पस्तीस लोकांनी लोक रुग्णांचे मोतीबिंदू अ, चे ऑपरेशन सुद्धा करण्यात आले. त्यांना जाण्या येण्याचा खर्च, त्यांचा ऑपरेशनचा खर्च, राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तसेच परत मुंबई येथून परत घेऊन जाण्याचे आणि परत येथे आणून सोडण्यात येते, त्याचा सर्व खर्च साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट करत आहेत आणि यामध्ये अ, सर्वांचे सहकार्य लाभत आहेत. याबद्दल सर्व साई भक्तांनी आणि ग्रामस्थांनी याची नोंद घेऊन या कॅम्पचे जे भविष्यात सुद्धा आयोजित होणार आहे याचा लाभ घेण्यात यावा, हेच मी आज परत एकदा आवाहन करत आहे.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.